पुण्यातल्या कल्याणीनगर भागात झालेल्या अपघातात 24 वर्षाच्या दोन तरुणांचा त्यात झालेला मृत्यू आणि ज्यामुळं अपघात झाला ती गाडी चालवणाऱ्या 17 वर्षाच्या मुलाला 12 तासात मिळालेला जामीन, या घटनेनं सगळ्या महाराष्ट्रालाच धक्का बसला. त्या मुलाला निबंध लिहिण्याच्या अटीवर मिळालेला जामीन, त्याला पोलीस स्टेशनमध्ये पिझ्झा बर्गर खायला मिळाल्याची बातमी, एका मोठ्या लोकप्रतिनिधीचं पोलीस स्टेशनमध्ये जाणं आणि मुलाचे बिल्डर वडील फरार असणं या बातम्यांची सोमवारी दुपारपर्यंत चर्चा होती. पण त्यानंतर बातम्या यायला लागल्या गृहमंत्र्यांनी दिलेल्या सूचनांच्या, मुलावर सज्ञान म्हणून कारवाई करणार का या प्रश्नाच्या, पोलीस आयुक्तांनी आणि लोकप्रतिनिधींना दिलेल्या स्पष्टीकरणाच्या, बिल्डर vishal agarwal यांना अटक झाल्याच्या आणि एक प्रश्न पुन्हा पुन्हा विचारला जाऊ लागला, आता पुढे काय होणार? जामीन मिळाल्यानंतर 24 तासात काय काय घडलंय आणि पुढे काय होऊ शकतं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ज्ञानेश आणि आपण पाहतात DC MARATHI. या घटनेनंतर आरोपीला अटक करून न्यायालयात हजर करण्यात आलं. त्यावर न्यायालयानेही काही अटी घालत जामीन मंजूर केला. या अटीवरून जनक्षोभ उसळलेला दिसून आला. त्यानंतर या प्रकरणी मुलाचे वडील आणि तो ज्या पबमध्ये दारू प्यायला होता त्या ठिकाणच्या मॅनेजरवर तसंच कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. अखेर त्यांना अटकही करण्यात आली. वयाची खात्री न करता मुलाला दारू दिल्याप्रकरणी पबच्या कर्मचाऱ्यावर आणि अल्पवयीन मुलाला कार चालवायला दिल्याप्रकरणी वडिलांवर गुन्हा दाखल करण्यात आले होते. कल्याणीनगर जवळ दोन पबमध्ये जाऊन या मुलानं दारू प्यायली होती हे FIR वरून स्पष्ट झालं आहे. त्यानंतर रात्री उशिरा परवाना नसताना बेदरकारपणे कार चालवणं, त्यानं पल्सरवरून जाणाऱ्या दोघांना धडक दिली होती. या संपूर्ण प्रकरणावर पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली आहे. आरोपी अल्पवयीन असल्यानं त्याला जामीन मिळाला असं अमितेश कुमार म्हणाले. मात्र या विरोधात सत्र न्यायालयात याचिका दाखल करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. अमितेश कुमार यांनी सांगितलं की हा मुलगा दारू पिऊन गाडी चालवत होता हे अगदी स्पष्ट आहे. या प्रकरणामध्ये कोणालाही वाचवता येणार नाही. मुलगा खरंच अल्पवयीन आहे का याचा तपास त्याच्या शाळेत जाऊन करण्यात येत असल्याचंही ते म्हणाले. विना नंबर प्लेट गाडी देणाऱ्या डीलरवरही कारवाई केली जाईल. Vishal Agarwalवर दाखल झालेली कलम बाल न्याय कायद्याचं कलम 75 आणि 77 आणि मोटर वाहन कायद्यानुसार कलम 3, 5 आणि 199, बाल न्याय कायद्याच्या कलमानुसार 3 आणि 7 वर्षाच्या शिक्षेची तरतूद आहे. मोटर वाहन कायद्यानुसार दंडाची शिक्षा आहे असं सांगितले. vishal agarwal यांच्यावर मुलगा 18 वर्षाचा नसूनही त्याला गाडी चालवायला दिल्याबद्दल आणि त्याच्याकडून अपघात झाल्याबद्दल मोटर वाहन अधिनियमाच्या कलम 3 आणि 5 199 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. मुलगा दारू पितो हे माहिती असूनही त्याला पार्टी करायला परवानगी दिल्याबद्दल बाल न्याय अधिनियमाच्या कलम 75 आणि 77 अंतर्गत आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला. पण हा गुन्हा दाखल झाल्यानंतर यामधील कलमे जामीनपात्र असल्याचे पुन्हा यामध्ये मुलाप्रमाणे वडिलांनाही जामीन मिळणार का असा प्रश्न उपस्थित झाला.
मात्र या सगळ्या प्रकरणानंतर पुण्यातील राजकारणही तापलं. भाजपनं या प्रकरणी पुणे पोलीस आयुक्तांना ड्रिंक अँड ड्राईव्ह प्रकरणी कारवाईच्या संदर्भात पत्र लिहिलं आहे. अशा प्रकारांना नाईट लाईफ संस्कृती कारणीभूत असल्याचं भाजपनं या पत्रात म्हटलं आहे. अशा प्रकारे नाईट लाईफ संस्कृतीला खतपाणी घालणाऱ्या पबवर कारवाई करण्याची मागणी या निवेदनाद्वारे भाजपानं केली आहे. पबमधील डीजेवर लावण्यात येणारी गाणी, चौका चौकात हुल्लडबाजी यावर आळा घालण्याची मागणी भाजपनं केली आहे. दुसरीकडे काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी हिट अँड रन प्रकरणी आंदोलन करत पब्स आणि बारवर कारवाई करण्याची मागणी केली. रवींद्र धंगेकर यांनी कार्यकर्त्यांसह येरवडा पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन केलं. तर आता या प्रकरणानंतर खरंच या आरोपीला शिक्षा होईल का आणि या प्रकरणामध्ये, या ऍक्सिडेंटमध्ये ज्या तरुणा तरुणींनी जीव गमावला आहे यांना खरंच न्याय मिळेल का, हा प्रश्न खरं तर आता पुढे बघावा लागणार आहे.